तर त्याच्या आयरीमध्ये वर एकोणीशे त्र्याण्णव साली वाऱ्या गेल्या तेव्हा तू खरं होतास ते शुभ्रानी बोलून फिरत होतास <laughs> बरोबर ना मला सांगता अवसार घर आहे अवस कोण मला मुवा येऊन मी नाव तयार झालेलं नाही तुझी आठ वर्ष झाली आठ तुम्ही टाकतो फाट बघा तशी बरोबर ना हा या ठिकाणी की गुरुकडे जवळ म्हणायचं बरोबर ना वडिलांना म्हटलंय बोवा माझ्या वडील माझे गुरु आहेत तुझं दुसरं आहे त्याला मी काय गेलो हा तुझे वडील नाही कारण बुवा मी म्हणून घ्या लगेच गेलं आत्ता गेला बोवा या सगळं मराठी झालं मालवणांच्या शिबा पण येतात कधी मग चित्रपरिवार असतो ना मालवांचा हा काही वैद्यकी पण आहे बो बेकार शिवाय देतात हा कारण शाकाहारी सगळी तुला पाहिजे होतं ना बरोबर ना बुवा मी काय झालेलं नाही तुम्हाला कारण वेळ मला पण आहे बोल

गुरुंना गव्यांच्या कारण त्यांचं ज्ञान महान आहे फक्त मला एवढंच तुम्हाला पटवून घ्यायचं पाठवून घ्यायचे नसेलच्या सगळ्यांना माझा रसिक राजा या ठिकाणी बसलेला आहे सर्व पदाधिकारी आहेत मला फक्त एवढंच सांगा अनयाची राधा तर राजाचं नाव काय बरोबर ना विषयाला शिकायचं बरोबर ना या ठिकाणी अनयाची राधा आणि जी कुंच्या वर कृष्णबरोबर ही राधा तुम्ही अनयाच्या राजाचा जर विषय घालताय आ, रहे रहे हा? तर त्याच्या राजाचं मला तुमच्या वालीला नाव सांगायचं बघा या ठिकाणी बघा जमीन तुम्हाला तुला केला गर्वाची भाषा तुझ्या हिरव्या वाईच्या जादी जा लागून कधी मोठ्या मोठ्या वर्ग कारण सगळं माहिती आहे तू आम्हाला सांग नाही सांगून ऐकलंच राजा रे अरिवा नाही सांगून ऐकलं राजा तुझ्या मागून लावणार माझ्या सांगून बघा गोवानी खूप काय फोन केले आहेत रेडा म्हणाले काय काळा रेडा म्हणाले फरक पडत नाही तुमच्या गोष्टींचा गोष्टीचा कारण मी एक तासाची माहिती केली मला माहिती आहे आता जेव्हा दहा मिनिटात पाच दहा मिनिटं झालीत म्हणून चार विनं तुम्हाला

या ठिकाणी असं गाणं आहे कारण तुम्ही अर्ध्या वर्ग राहून हे रसिकांची दिशाभूल केलेली आहे म्हणून या ठिकाणी अजून एक दिशे आपल्यासाठी फक्त दोन मिनिट कडून दोनशे रुपयाचा पारितोषिक खास भुवांसाठी आलेलं आहे त्याचप्रमाणे माझं मित्र निलेश दत्ता गोपाळ याचप्रमाणे प्रति दत्ता रांबाड या ठिकाणी आलेले आहेत सर्वांना या ठिकाणी शायरी मानाचा मुद्रा करतो आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो फादर्स डे आहे डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये माझ्या सर्व रसिक माय बापांना म्हणून बाप काय असो ज्याला बाप नाही त्याला माहिती असतं बरोबर ना बरोबर आहे की नाही बाप काय ज्याला बाप नाही त्याला माहिती आहे बुवा या ठिकाणी तुम्हाला एवढंच म्हणतो की तुम्ही जो मला विषय गेलेलं आहे त्याचं मी उत्तर आज तुम्हाला नाही सांगितलं पण बुवा तुमचा गुरु आहेत ना हा भले तुमचा बाब नसेल तुमचे गुरु आहेत तुम्ही विषयाबद्दल माझ्या जोड बोललं पाहिजे बरोबर ना बुवा तुम्ही काही विषयाबद्दल माझ्या बोललं ना तुम्हाला येतोय नाही येतोय कारण तुम्हाला कमीपणा घ्यायची सवय नाही बुवा कारण तुमचं नाव आता झालंय वा यावर्षी खरं सांगतो तुम्हाला तुमच्या जोडीला कारण हे आता वादळ असं चालू राहणार बरोबर ना हा जशी जशी तुम्ही मला भेटणार ना तसे गावात म्हणा मुंबईत म्हणा सगळीकडे तुमची सालपाडा काढणार एवढं काय काय या ठिकाणी तुमचे गुरुवारी आहे त्यांना आठवण करून द्या की विषयाला विषय द्यायचा असतो गोवा तुम्ही सांगा तरी निदान मला रणामध्ये की बा मला विषय येत नाही मी सांगितलं ना मला मला घ्यायला माझ्या गुरूंनी शिकवले गोवा त्याच्यासाठी खरं तुम्हाला सांगतो की आपल्या आई बापांना पहिले गुरु माना हा कारण गोवा म्हणालेले आहेत गोवा म्हणालेत ना की गुरुंवरतीचन द्यायला पाहिजे वडिलांवरती लोक आता माझे बापच गुरु आहेत तुला तर बाप नाही हा मी काय करू बरोबर माहिती नाही त्या ठिकाणी मंडळाचा वेळ झाली नाही घेत नाही काही असं त्या ठिकाणी सर्व माझ्या सुज्ञा रसिक माझ्या बापांना शाहीर पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो आणि राजी सदा पड्या एवढा चांगला साऊंड लावला तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या मुंबईच्या रंगमंचावरती या वर्षीचा हा प्रथम प्रयोग आपण सर्वांनी येऊन पाहिला मला जे मुलाचं सहकार्य केलं माईचा आशीर्वाद दिला त्याबद्दल आपण सर्वांचे हार्दिक आभार मानतो त्याचप्रमाणे मला सगळा खास वाद्यरुंगावरून या ठिकाणी आलेला आहे तुम्हाला ही शायरी मानाचा मुद्रा करतो माझा निलेश दादा त्यांची ही मी आज नाचवतो आहे सर्वांना शायरी मानाचा मुद्रा करतो काय चुकलं असेल तर माझं मला परत द्या आणि चांगलं असेल तेवढं जाताना घेऊन जा हीच अपेक्षा करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा मनस्पूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र